सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली आणि चालल्या तिकडं चाय घेऊन. रस्ता बघा हा. तर चाललं तिकडे चहा घेऊन. माणसं आहेत आज. केस चिपकले जिबला माझाच वाटतं पापणीचा. तर तिकडे चहा घेऊन चाललो. माणसं आहेत 10-12 माणसं आहेत आज. तर तिकडे चाललो, तिकडे जाऊन बघू. सो गाईज, शिक्कल शिक्कल नका बघू, म्हणजे खाली डबर आहे. तर कसा भारी वाटतं बघा, डबा बिबा टाकले तर. आणि आज वाटतं PCC करणार आहेत. स्टार्टिंग केलं इथून. किती होत होतं आता. आणि तिकडं ते त्या कोपऱ्यानं थोडीशी डबा टाकायची राहिले तिकडं. आणि भाई बाकी सगळी माणसं आहेत चहा पितात. आणि भाई लाईट बी गेले. तर आता आज पाणी पाहिजे, लाईट गेली ना तर अवकाश लाईट जाईन. आज डबल लाईट गेले भाई. बघू आज पाणी पाहिजे, कारण की या मशीनला लागेल ना मिक्सरला, हे सिमेंट मिक्स करायला, तेव्हाच जाऊन तो कुठं होल. बघू आज किती होतं पटापट. आहेत 10-12 माणसं आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 माणसं आहेत गाईज. बघू किती काम होतं आज. गाईज पाऊस आले आणि काम चालले. पहिले तिकडे चालू होता, मग पहिले मुकादम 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 तो बोलला तिघे साईडचा करून द्या, तिघे साईडचा बोलला तर अर्धे असन. हा लाव मेरा अंग पे लाव इधर. तर गाईज चालू आहे इकडं आता. यो होला तर अर्ध्या नावावर ते घाल, ते घाल ते. आता यो सीन जो अँड्रॉइडमध्ये शूट करतो, कारण की दोघांचा फोन चार्जिंगला आहेत. आणि ही आहे सिमेंटची ट्रक, हे टेम्पो अटकले इथं. तर टोईंग चालू आहे थोडी टोईंग.
इधर लगाएगा उसको.
मी जरूर ठेवू का मागं उभं राहून.
किसका सेंटर गियर है?
गाईज मगाशी ती सिमेंटची गाडी खाली पण केली आणि बाई डबल अटकली, डबल अटकली. दिवस बाई काम व्हायचे भाई. गाड्या बसल्या गाड्या करते. मगाशी त्या टेम्पो आली म्हणून गाडी कारली कशी बिशी अर्धा तास घालून. आता पाऊस पडतो म्हणून सगळे चहा पितान, डबल अटकली.
ये बघ करून रुपला. वा वा भाईसा वा. यशा तू नको आता, तू नको यशा, तू नको आता.
मग काय करू जाता रे?
यशा कार, यशा कार, यशा कार, यशा कार, यशा उचल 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 उचल, कार लवकर कार, कार लवकर कार, कार लवकर.
सो गाईज बघू शकता तुम्ही एवढा असं इथं झालेलं आहे, केवढा छान वाटतं बघा. आता बाकी राहिले थोडा 60% झाले गाईज, म्हणजे आवरा 60% रोल. पाऊस आले बाकी. बाबो. <laughs> सो गाईज पाऊस पडतो, पाऊस पडतो बस.
तुम्ही भाऊच लवकरच ब्लॉक करायला माझ्या पोऱ्याचा.
टेन्शन आहे, टेन्शन.
भाऊ उठतं का बघ पहिले.
आणि कसलं टेन्शन आहे त्याला?
त्याला उद्या सांगले कन्नडी ड्रेसअप करायला सांगले.
डान्स आहे,
डान्स आहे कन्नडी डान्स किंवा स्मॉल ऍक्ट. चपातीनं भाजी सांगले. त्याच्यात ब्लॅक शर्ट आहे, व्हाईट लुंगी नाही फक्त. तिचा आता शोध घेता हो.
वाईट आपण कसं लावलं वाईट ताडपत्री बघा आपल्याकडे, ताडपत्री लावू तीच सांगतो. सो गाईज माणसं गेली आता, यो एक माणूस राहिले. सो गाईज ही वकील वहिनी, वहिनी इकडे या लवकर. कट्टी वहिनी, कट्टी वहिनी, कट्टी ताई. काय ताईचं लक्ष ना. बरात ना भाऊ, बरात ना. यांचा तुम्ही इकडे पहिले. गाईज मग कशी आलो तिकडून, तिकडून म्हणजे घराच्या इथून तर आलो आणि नंतर घरी बघला तर अमोल, अनमोल आणि शबुआदा, शबुआदा. तर अमोल कसास?
हो बरं.
पोलीस का होशील तू?
हो.
तू पोलीस का होशील?
पहिला त्या सांग पोलीस का होतस? मला कोण अमोल the police कवा पार्टी वजा मोठी मग.
हो भाऊ, लवकरच हो, लवकरच हो. हो देता.
तर काही चालल्या होता या पोलीस भरती करायला. तर काही चालल्या कुठे खायला भूक लागले. दादा गेले स्कूटीवर पुढं, म्हणजे यांना डबल यायला त्रास नको, कारण की ट्रॅफिक होतं त्रास म्हणून. तर चालल्या कुठे खायला, चला कुठेतरी खाऊन या काहीतरी. कसे बंद का? चालेल भाई, फोटो पाहिजे आम्हाला, फोटो पाहिजे. <laughs> कसा बसले भाई हो. ये गरीब इसके. अरे नो, कट कट, इधर ये सब भी नहीं चलता ब्रो, इधर कट लगाना पड़ेगा. तो गाइस <laughs> आणि काय आज नाही प्रोसेस चालले नको. खरंच डॉमिनोजला आलो. हां इथं डॉमिनोज. सो काय यो काहीतरी मागवले. याच्या चण्याच्या डाळीचा रस्सा आहे.
ना डाळ टाकली यावर.
हो, चण्याची डाळीचा रस्सा आहे.
हो, चण्याच्या डाळचा रस्सा होता.
आणि या द्राक्ष कापून टाकले याच्यावर.
हो बरोबर.
द्राक्ष आहेत भाई.
हो बरोबर.
हे मिक्स काय केलं त्यान? सो काय तो पिझ्झा खाऊन घेतला मस्त की पहिला. स्कॅम वाढता येईल मला. जेव्हा खाऊन जरा भीक मागायला जायचं आहे. वाढलो मध्ये टाकलं वाटतं. स्कॅम आहे तो पुरा. हा यस. तो गाईज मगाशी आलो तिकडून पिझ्झा विझ्झा खाऊन आणि आता घरी आलो. टाइम झाला जराच, बराच टाइम झाला. आणि आता आज आहे आपल्या वहिनीचा बर्थडे. वहिनी पार्टी पार्टी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
टोप दाखवा ना.
तू का तू पाहुणे आहेस, तू
मामू मामू.
होय पाहुणे गपच राहायचा, वाढ दाखवायचा ना पाहुणेच.
पाहुणे बिवणे ना चापटे पाहुणे ना.
तुझं घर कुठला? तोंडरा नाही इकडं काय नाही, इथं कपला होता आता काय ना नाही इथं काहीच ना कपला
यो पण आहे, यो आधीच आहे तिकडे नंतर ना. बरं आहेस ना?
नो
बरं आहेस ना?
राजवारी
अरे नाही.
बस बसली तरी चालेल. वायफाय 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 केक वायले, वायफाय केक वायफाय लिहिलो. केक होतो वायफाय काय लिहिले? नेटवर्क नाही वायफायला.
तुम्ही शिकलास म्हणून असं आला.
असं आहे का? तू जास्त शिकलेस माझी 3 वर्ग.
हा.
नाही.
प्रायव्हेट कोणाचा?
बस हे मागे आहे बघ.
काहीच ना विलास म्हणा तुम्ही त्या दिवशी.
गप पोटुगार जेवणा घरी जा, पाहुणे आहेस ना.
चल नानटेन त्या दिवशी काय खायला दिला ना.
गप पोटुगार जेवणा घरी जा.
तो बघ कसं बघतोय ह्यो.
काय मगाशी ती गाडी फसली ना.
गप पोटुगार जेवणा घरी जा.
काय ना वायरा होईल ते
हे तांदूळ
ए सोंडटे.
सोनू, ए सोनू, तिला तांदूळ भरतून साखर खायची. वायरा होईल ते.
ए, इकडे बघ.
त्यावेळी त्यांना खोकला पण पडला होता.
काय बघत काय तू? गप जेवणा घरी जा, आता फोटो पण झाला.
फोटो आले गे.
ए.
इथं पण बघतो, तिकडे बघतो कम्प्लीट कॅमेरा.
म्हणजे म्हणजे नको जेवणा गप घरी जा, आता फोटो पण झाले तुझा.
गाणं घरी ये, घरी नाही आपल्या आला.
सगळ्यांना श्रीमंत. हो,
बाबा.
माझं आहेत कसलं चोरलं? कुठलं कुठलं?
चोरलं ना, ये बघ.
हे माझं आहेत.
ओय ओय, इथे इथे.
अरे माझं आहेत ते.
आता पार्टी करी.
ताटान ठेव ते.
जेवून झालता मोबाईल.
ताट.
दोघा इकडे
दुखला आत्मा.
तो नाना का तुझी आत्मा आहे.
मम्मी हिला जेवायला जाऊ दे घरी, जेवायला हिला.
तीन भाज्यांना दम काय काय
काय ना ए जेवणा का घरी जा.
ए, इथे बघ ना.
जेवण इकडे बघ, तिकडे बहुतेक चालू आहे बघ.
तो बघच ना.
ए तुला जेवायला घरी.
लाले हात लाव, लाले हात, लाले हात.
मी नाही येते ग.
हो.
तो चेकट टाकलं.
पाटले तो तो रतीब पण कोण घ्यायचा? तो रतीब पण कोण घ्यायचा?
ए, इथं बघ.
रतीब पण कोण नाही घ्यायचा तो.
ए बादला ना तुका मध्ये जाईन ना असतं फोटो काढला साईडला राहा. चल.
ए, रे, घे. ए, फोटो काढ. थांब रे, थांब, एक थांब, फोटो काढ. अमाऊंट घ्या, अमाऊंट, अमाऊंट घ्या.
2 लाख आहे.
अमाऊंट
20 लाखाचा, 20 लाखाचा म्हणे.
बापरे.
हा बस, ओके.
डिग्री.
किती काय असत ना?
बाप्पा.
बाप्पा
कडक हो, काम फुटतं.
घाबरले यार जरा. अरे 500 माझे पलट आता ते.
अशी ये अशी.
हलून देऊ.
ए, इकडे बघ ना.
हे साड्यान तो बघ किती जीवा असतो.
कमाल तुझं साडे काय तीन साड्या आणल्या त्याची.
तीन साड्या बहिणीला.
मग तीन साड्या आणल्या आणि एक नाही काही.
बाबा दिवसांदिवस वाटतं वहिनी आता.
हो काढ तुमचा. बघ ना ते तीन साड्या आणल्या.
जा तुम्ही साडणे जा. ए, फोटो काढता.
अरे निघून घरांची निघलो मी कॅबला पाय ठोकला कंप्लेंट.
ए इकडे बघ.
तुझा मोबाईल घेतो तू त्याच्यामुळे.
उभी राहा डोक्यावर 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 डोक्यावर.
यान मला यान.
आता आई डबल नेली साडी तुला, तुम्हाला साडी भेटलीच ना.
काटो काटो.
अरे केक मोठा घाल ना.
तुला गाणी लावतो ना.
जा.
ए, ते खाऊ नका.
ए, पिनायत पिनायत.
अरे खायचं ना, थांब ए बाबू, खायचं ना तो. खायचं ना.
अरे राहू दे जा का जा रे, अरे राहू दे जा, अरे राहू दे जा, जा रे, अरे
ते बॉल खाऊ दे. दे ना पोरांच्या हातामध्ये. याला भरवा ना तो.
खा.
काय
हे बघ साडी दिली डबल न्या नको जाता नाही.
आणून तसाच ठेवलेला.
साडी ना आणली एकच.
मग काय
बघ काय काय बघ.
कुठला यो?
शाला आणली वाटतं.
यो समथिंग 7.5.
भरवा अक्का भरवा चेपाचा. म्हणजे हॅपी बर्थडे. भरून दौरा खायचा, भरून दौरा खायचा. जापणार ना मी डायरेक्ट सांगतो.
हो हो बाबा दे.
हात खाली, हात खाली, आतमध्ये खरं जाप हात मग हात खाली, हात खाली.
अरे खा की. हा.
काहीच केक कापला मगाशी आणि आता गाडी बसल्या आणि चालल्या तिला घरी सोडवला.
या ठेवीतच ना म्हणा निंग निंग नुसती सांगतात.
आणि इकडे बघा काहीच थोडीशी गचडी मिचडी.
तो पाईप घेऊन चालले.
हो टोपा टोपा आला भरली होता तुझ्यासारखा.
दरिद्र्या.
संडे गप घरी जाऊन उद्या अभ्यास कर.
हा हा, उद्या अभ्यास कुठे? उद्या 6 वाजता शाळेत जायला लागेल.
मजा आहे तुमच्या सासू सासू शाळेत जाता.
मजा अरे बाबा
मजा झाली सज्जा.
मग शाळेत सोडून द्यायचं जायचं ना.
मजा मजा म्हणजे ती मस्त होत ना, ते मजा होती.
तिला वाटलं वस्तीला आता ना, तिला वाटलं आता
आता घरी घरी निघतो, आता करतो सज्जा.
अरे किती वाजले बघ, आणि किती वाजले बघ.
वस्तीला उद्या मस्त सुट्टी.
हा का? मग त्याला की होत
त्याला काय होतं हे 12 नाही की गु काही असतं.
ओ बा
बघ ना.
ए नाही, ती लवकर झोपत.
काही पण
कितीला? 8ला.
9ला झोपत.
9ला झोपता.
सो काही चालले आता हिला सोराला आणि सोराला खाला आवड लोक पाहिजे.
आणि गेमर बॉय.
जागा ना तरी आल्या चेपू चेपून.
तर चालल्या सोडला, चला जाऊ.
हा.
काहीच आता आलो तिला सोडून. काय काय खातस, काय खातस? विमल बोलो जुबा केसरी. तो थुक थुक असा असा बघ ना, असं थुक, असं थुक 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 ना. काय देतो ना विमल बोलो जुबा केसरी. सो काय आलो ताईला सोडून आणि चाललो आता घरी. घरी जाऊन काय डायरेक्ट झोपतो आता, काय दुसरं काहीच करणार ना. तर करूया आजच्या ब्लॉगला इथं एंड. कसं वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.